तर आम्ही आता आलोय फर्स्ट महर्षी संदीपनी आश्रम म्हणून आहे. तर ह्या आश्रममध्ये कृष्ण, बलराम, पाच पांडव इथे शिकायला होते. आणि चप्पल स्टँड आहे. चल. जसं की मी म्हटलं, ते इथे लिहिलेलं पण आहे, कृष्ण, सुदामा, बलराम हे इथे शिकलेले आहेत. नको.
सुहाना, हाथ पकड़ो, जल्दी आओ.
हा सर्व परिसर जो तुम्हाला दिसतोय तो इथे सगळे कृष्ण, बलराम ह्या परिसरामध्ये इथे शिकलेले. हे त्यांचा आश्रम आहे इथलं आणि इथे त्यांनी पूर्ण विद्या प्राप्त केलेली आहे. आणि हे महादेवचं मंदिर आहे.
तो बच्चा घर में पढ़ता लिखता ना हो, क्रोध गुस्सा करे या घर में किसी का योगराज के आता तो किसी को बच्चा घर में पढ़ता लिखता ना हो, क्रोध गुस्सा करे.
हे कुंड आहे.
यथार्थ को गुजरात के आता तो बच्चा घर में पढ़ता लिखता ना हो, क्रोध गुस्सा करे या घर में किसी का स्वास्थ्य खराब होता है, ब्लड प्रेशर, शुगर की शारीरिक समस्या, बच्चों की विद्या बुद्धि, आरोग्य की चिंता के लिए आता है.
आणि हे कुंड आहे ते गोमती कुंड आहे, तुम्ही बघू शकता इथे.
चलो बाबू, चल पिंटू, बहुत घूमे, कोई फोटो खिंचा ले इनका.
आणि पूर्ण इथे माहिती पण दिली. खूप खोल आहे, बघू शकता तुम्ही. माझा आवाज कितपत येतो काय माहिती नाही मला पण, पण हे खूप खोल आहे. टॉर्टॉइज हलतोय ना, पायरीवर आला.
पायरीवरती तेव्हा दुसरा आला.
वाद्य शिकवलं.
हम्म.
हे विद्यांची नावं लिहिली तिथे, ते ते झूम करून घे.
हो.
नुसते व्हिडिओ नको काढू.
नृत्य,
आलेख्य.
आलेख्य,
आलेख्य म्हणजे चित्रकला.
विशेष कच्छेल.
विशेष कच्छ.
औषधी विद्या.
कंडोल कुसुम विधी विकार. पुष्पास्तरण. हार बनवा. हा ना, दशन वासनाधरण. कलर बघ.
आम्ही आता आश्रमामधून आलो आहे मंगलनाथ मंदिरमध्ये. हे नवग्रहापैकीही एक ग्रहाचं मंदिर आहे मंगलनाथ. तर इथे हे जे Ujjainमध्येच आहे आणि जे आम्ही जसं की मी तुम्हाला म्हटलं की आम्ही आजूबाजूचे सध्याचे जे जवळपासचे मंदिर आहोत त्याचं दर्शन घेणार आहे. तर आम्ही इथे पण तसं झालं, गर्दी आहे पण आता बघू पुढे लाईन किती आहे.
हात लावा.
आम्ही आता मंगलनाथ मंदिरमध्ये आलोय. गर्दी बघू शकता तुम्ही. तर हे जे आहे पुढे ते कळस दिसतो तो मंदिर आहे. जसं शनीचं शनी शिंगणापूर आहे तसे मंगळचं मंगलदेव म्हणून आहे. जे आपले नवग्रह आहे त्यापैकी मंगल ग्रह आहे ते देवस्थान आहे. तर इथे असं बोललं जातं की जे मंगळ ग्रह ज्यांना असं मंगळ म्हणजे ह्या देवताचं असं महत्त्व आहे की ज्यांना काही त्रास असेल, जे चिडचिडपणा करतात किंवा काय त्यांच्या विवाहामध्ये संतांमध्ये संत त्यांना काही जो त्रास असेल तर तो त्रास कमी होण्यासाठी इथे येऊन पाय जरी पडलं किंवा नमस्कार जरी केला तर तो कमी होतो असं मानलं जातं. तर आम्ही आता ह्यापैकी एक ग्रह आहे, आता इथे आम्ही दर्शन घेणार आणि परत आम्ही पुढच्या दिशेला जाणार आहे.
आमचं आता नेक्स्ट देवस्थान आहे कालभैरवाचं आणि ते असे ओटी ठेवलेले. प्रत्येकाचे प्राइस वेगवेगळे आहेत, 50 आहे, 100 आहे, वेगवेगळे आहे. आणि पुढे दिसते ते कालभैरवाचं मंदिर आहे. जसं की मी सांगितलं, आम्ही आत्ता कालभैरवला आलो आहे आणि लाईन भरपूर होती. एवढी गर्दी होती की म्हणजे श्वास घ्यायला पण जमत नव्हतं. आणि त्या उन्हाळ्याच्या सुट्टी असल्यामुळे ना कसं भरपूर गर्दी होती, भरपूर पर्यटक होते. आणि आता कसं दर्शन होणार आहे आता बघू. मला जसं जमेल तसे मी क्लिक घेते, कारण गर्दी असल्यामुळे मला व्हिडिओ पण शूट करता येत नाही. आणि ते सायरा पण तुम्ही बघू शकता कंटाळली आहे. या गर्दीमध्येच भरपूर त्रास होत होता. आम्ही त्यानंतर इथे हरसिद्धी माता मंदिर जे 51 शक्तिपीठ देवीचे आहेत त्यापैकी एक शक्तिपीठ आहे असं मानलं जातं. इथे सतीदेवीचा हाताचा कोपरा इथे पडलेला असं म्हणून असं बोललं जातं. तर ते हे मंदिर आहे. या मंदिराचं दर्शन घेण्यासाठी आम्ही आलेलो होतो आणि खूप छान आहे मंदिर. इतकं सुंदर वाटत होतं आणि इतकं प्रसन्न वाटत होतं की कधी तुम्ही Ujjainला गेला तर नक्की इथे येऊन व्हिजिट करा, इथे दर्शन घ्या. खूप छान आहे. आणि इथे गर्दी नव्हती, एकदम नॉर्मल गर्दी होती, पण खूप छान दर्शन झालं. तर ही देवी आहे जी तुम्हाला इथून दिसतीये. ह्या आम्ही ऑटोमधून आहे ना पूर्ण देवस्थान जे आजूबाजूचे ते केलेले, खूप छान आहे. तुम्ही आला तर नक्की असेच ऑटो करा. आणि माझी व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. Bye bye.